नमस्कार, shinde kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. मी इथं आज रव्याची शेव पाडून चिवडा बनवणार आहे. एकदम कुरकुरीत अशी शेव बनवणार आहे याची. तर एका पातेल्याने मी रवा घेतला आहे मोजून. तर तुम्ही एका वाटीने किंवा कटोरीने सुद्धा घेऊ शकता. तर हे पातेलं भरून मी रवा घेतला होता, त्याच पातेल्याने सव्वा पातेलं आपल्याला पाण्याचं घ्यायचं आहे. मी एक पातेलं भरून पाणी ओतले त्यातमध्ये आणि अर्धा पातेल्याच्या थोडंसं कमी पाणी ओतले परत. त्या पाण्याला उकळी येऊन द्यायची आपल्याला चांगली, नाही तर चवीपुरतं थोडंसं मी मीठ घातलं आहे त्यातमध्ये. तर त्यात आपल्याला चिवड्यासाठी लागणारं साहित्य घ्यायचं आहे. इथं खोबरं घेतले मी बारीक कापून, त्यानंतर बदाम आणि काजू घेतलेत आणि इथं शेंगदाणे भाजून त्याच्या साली काढून घेतल्यात. त्यानंतर कढीपत्ता घेतला आहे आणि इथं 3 मी बटाटे उकडलेले बटाटे घेतलेत. ते सगळं आपल्याला बाजूला ठेवायचे साहित्य. इथं पाण्याला आपले उकळी आली आहे. आता यातमध्ये थोडा थोडा रवा घालायचा आहे आणि हलवून घ्यायचे. गॅस आपल्याला बारीक करायचा आहे. ह्याच्यामध्ये अजिबात गुठल्या होऊन द्यायच्या नाही, हे हलवत राहायचं या चांगलं. तर गॅस बंद करायचा आहे आणि हा सगळा रवा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून चांगला हलवून घ्यायचा आहे. त्यात अजिबात एक पण गुठली नाही राहिली पाहिजे. तर हा सगळा मिक्स करून घ्यायचा आहे रवा आपल्याला. तर इथं सगळा मी एका ह्याने पळीने मी व्यवस्थित हलवून घेतला आहे आणि सगळ्या गुठल्या त्यातल्या हे करून घेतल्यात, फोडून घेतल्यात. त्यातमध्ये गुठल्या झाल्या नव्हत्या जास्त, ज्या झाल्या होत्या त्या सगळ्या मी फोडून घेतल्यात. आता हे आपल्याला झाकण ठेवून 10 मिनटं तसंच बाजूला ठेवायचे, झाकण ठेवून त्या पातेल्यावरती. त्यानंतर इथं कढई ठेवली, त्यातमध्ये आपल्याला आता तेल टाकायचे. तेलामध्ये खोबरं चांगलं लाल होईस्तोपर्यंत तळून घ्यायचे. त्यानंतर काजू आणि बदाम टाकायचे, ते पण थोडेसे तेलामध्ये चांगले तळून घ्यायचे, जास्त नाही तळायचे, नाही ते लगेच असं करपतील. तर इथं पण त्याला थोडासा सोनेरी रंग आलाय, ते पण काढून घ्यायचे. त्याच्यानंतर शेंगदाणे मी भाजून घेतले होते अगोदर, तर हे पण तेलामध्ये चांगले आपल्याला असे कुरकुरीत होईस्तोपर्यंत तळायचे. इथे शेंगदाणे माझ्याकडून थोडे जास्त झाले तेलामध्ये, त्यामुळे मी त्यातले परत थोडेसे काढून घेतले होते. शेंगदाणे पण चांगले तेलामध्ये तळून घेतलेत. त्यानंतर इथे मिरच्या टाकल्यात मी 2-3 बारीक तुकडे करून, त्या पण तळून घेतल्यात चांगल्या कुरकुरीत होईस्तोपर्यंत. आता इथं कढीपत्ता टाकायचा आपल्याला तेलामध्ये. हा कढीपत्ता पण चांगला तळून घ्यायचा आहे तेलामध्ये, एकदम कुरकुरीत होईस्तोपर्यंत त्याचा पूर्ण वल्लापणा गेला पाहिजे कढीपत्त्याचा. इथं कढीपत्ता पण तळून घेतला आहे मी. आता इथं साखर आणि बडीशेप मी वाटून घेतली होती, ती पण टाकायची. इथे थोडंसं काळं मीठ घातलंय. त्यानंतर इथे चाट मसाला घातलाय. हे गरम असतानाच हे सगळे मसाले त्यातमध्ये घालायचे, सगळं मिक्स करून ठेवायचे, म्हणजे सगळं त्याला लागतील व्यवस्थित गरम असतानाच सगळे मसाले.
इथे ह्याला काळं मीठ घातलं आहे मी, परत थोडीशी साखर आणि बडीशेप टाकली वाटलेली, आणि चाट मसाला घातला आहे. आता इथे 10 मिनटं आपण ठेवलं होतं तो रवा मिक्स करून पाण्यामध्ये हलवून. आता चांगला वाफ हलला आहे झाकण ठेवल्यामुळं अजून. आता हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचेत. बटाटे उकडलेले घेतले होते, हे तिन्ही पण बटाटे उकडून किसून घ्यायचेत. इथं माझ्याकडे मोठे बटाटे होते त्यामुळे मी 3च टाकले. जर तुमच्याकडं बारीक असते तर तुम्ही 4 पण टाकू शकता उकडून. तर हे पीठ आपल्याला परत एकदा सगळं मळून घ्यायचे. परत मळल्यानंतर जो आपण बटाटा घेतला होता किसून तो बटाटा सगळ्या आतमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. हे पीठ अजून काही जास्त थंड नव्हतं झालं, जरा गरमच होतं, त्यामुळे हात खूप भाजत होते माझे. तर इथं सगळं मी मिक्स करून घेतले. जरा थंड झाल्यानंतर परत तेलाच्या हाताने पण हे सगळं पीठ व्यवस्थित मळून घेतले परत एकदा. तर हे सगळं मळून झाले. कढई ठेवली गॅसवर, त्याच्यामध्ये तेल ओतायचे, तेल चांगलं गरम होऊन द्यायचे फुल गॅसवर. इथं सोऱ्याला मी तेल लावले आतमध्ये आणि त्यातमध्ये आता हे जे मळलेलं पीठ आहे ते आतमध्ये भरून घ्यायचे रव्याचं. आणि त्याच्या आपल्याला सोऱ्याने असं शेव पाडायची गरम तेलामध्ये. ही शेव पाडताना गॅस आपल्याला फुलच ठेवायचा आहे, बारीक नाही करायचा, फुल गॅसवरच ही सगळी शेव तळून घ्यायची. तर आता ही शेव बघा मी पलटी करून घेतली. चांगला असा थोडासा सोनेरी रंग येस तोपर्यंत सगळी शेव आपल्याला तळून घ्यायची. चांगला सोनेरी रंग येस तोपर्यंत, कारण का बटाटा टाकल्यामुळे थोडासा त्याला लाल रंग येतो. थोडासा सोनेरी रंग येस तोपर्यंत आपण तळल्यानंतर तो चिवडा चांगला असा कुरकुरीत होतो. तर इथं सगळी शेव मी तळून घेतली. तर शेव पण बघा एकदम अशी कुरकुरीत झाली, याला जास्त पण नाही असं हे करायची मोडायची, आपल्याला हलक्या हातानेच थोडं थोडं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडी शेव पण अशी हलक्या हातानेच थोडी चुरडायची, आपल्याला एकदम बारीक पण नाही करायची. हे बघा किती असं एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत झाला आहे. तर हा सगळा चिवडा मी आता मिक्स करून घेतला आहे. तर आपल्या इथं रव्याच्या शेवचा चिवडा तयार झाला आहे. मला जर माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण रव्याच्या शेवचा चिवडा असाच बनवता का, कॉमेंट करून सांगा. आणि तुम्हीसुद्धा हा घरी चिवडा नक्की बनवून खा आणि कसा झाला आहे तो कॉमेंट करून सांगा.